मैं सही समझ के जो भी करूं, तुम कहते हो गलत।
किती झाल्यात भाकरी?
किती
दोन झाल्यात होय.
हा, त्या दोन ह्याचीच आहे.
बघ किती होतं ना आणखी होतं ना का दोन तीन?
होते ना.
कर बरं लवकर.
आता काय पाच वर्ष काय.
रेल्वेने जायचं, येईन पुन्हा जा.
थांबावं लागतं तिला माणसं बघितलं. काय असू नसू तरी थांबवलं.
वसति न शून्यं शून्यं न वसति। अगम अगोचर सा। गगन शिखर मही बालक बोले, ताका नाव धर हुगे कैसा।
हा, लेडीज आणि लेडीज आहेत. अरे एक लाईनच आहे. घुस घुसा.
बसती न शून्यं शून्यं न वसति।
पेपर असो नाही तर कोणता असो.
हसिबा खेलिबा धरी।
नमस्कार मित्रांनो, आता पहा आपण अ, आपल्या ज्या आंदोलनासाठी झालेलं आहे, आपलं ध्येय गाठायचं आहे, आपल्याला आपल्या हक्काच्या रोजगारासाठी आपल्याला ठाण्याला आंदोलनाला जायचंय. आता आष्टीची टीम आता अ, निघालेली. आता निघालेली म्हणण्यापेक्षा आपण जी काही यादी बनवली होती, जे काही मुलं अ, येण्यासाठी उत्सुक होते, बऱ्यापैकी आलेले आहेत आणि जे येणार नाही त्यांनी काहीतरी कारण सांगून ते थांबलेले आहेत. पण दिवाळी हा सण सगळ्यात मोठा सण असल्यामुळे आपण आता दिवाळी साजरी करणार आहोत, गोड दिवाळी. पण जे इथं राहिलेत यांनी गोड दिवाळी साजरी करा. आम्ही आता शिंदे मामाकडे चाललो दिवाळी साजरी करायला मामाच्या गावाला.
आता आपण मामाच्या गावाला आम्ही जातोय म्हणजे आम्ही काळी दिवाळी साजरी करणार आहोत. आता तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी, म्हणजे आपल्या सर्वांसाठी आम्ही काळी दिवाळी साजरी करतोय. तुम्ही गोड दिवाळी साजरी करा. आम्ही शिंदे मामाकडे जातोय, शिंदे मामाला आपल्या समस्या सांगतो, त्यांच्याकडून काय उत्तर येतंय. पण आपल्याला तर अशी अपेक्षा आहे की शिंदे मामाकडून आपल्याला अपेक्षित असंच उत्तर येईल. आणि जे पण कोणी थांबलेले आहेत घरी त्यांनी आम्हाला पाठीमागून सपोर्ट तरी करा. तुम्ही नाही येऊ शकले, तुमच्या वतीने आम्ही चाललोय, पण तुम्ही या किंवा येऊ नका, पण आम्हाला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे की जेणेकरून तुम्ही जर सपोर्ट केला तर आम्हाला लढण्यासाठी बळ मिळेल, शक्ती मिळेल, ऊर्जा येईल. त्यामुळे तुम्ही आम्हाला कमीत कमी सपोर्ट तरी करा. आता पहा, आपल्या तालुक्यातून जे काही सगळेच आपण दोन दिवस चर्चा करत होतो, मीटिंग घेत होतो जाण्यासंदर्भात आणि जाण्यासाठी उत्सुक पण होतो. पण आपण काय केलं, वेळेला बऱ्याचशा आपल्या जे काही प्रशिक्षणार्थी आहेत यांनी वेळेला आपल्याला धोका दिला असं म्हणू आपण, की ते हा हा बोलले, शेवटच्या क्षणाला ते त्यांनी कारण सा सांगायचे चालू केले आणि आम्ही येऊ शकत नाही किंवा आमच्या मागं काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता पहा, आम्ही इथून निघलेलो आहेत आष्टी कडा मार्गे, आता आम्ही अहिल्यानगरला चाललेलो आहे. आम्ही पण चाललोय, कशा पद्धतीने चाललोय तुम्ही पहा. आमची काय घरची परिस्थिती अशी लई जेमतेम आहे असं पण काही नाही, तुमच्यासारखीच आमची पण परिस्थिती आहे. आता आम्ही तुम्ही पाहत असताना हे पहा, आम्ही चाललेलो आहे साध्या आपल्या रेल्वेने. आता यात म्हणजे विशेष म्हणजे पहा, आम्ही अजून तिकीट पण काढलेलं नाही. का नाही काढलं? आमच्याकडे दहा महिने झाले आम्हाला शासनाने पगारच दिलेला नाही आणि पगार न देता मग आमच्याकडे पैसेच नाहीत. आम्ही आता तिकीट काढायचं कसं? तर आता कुणी आम्हाला मदत पण केलेली नाही. आता आम्ही जे चाललेलो आहे, जो काही खर्च होणार आहे आमचा, आम्ही आता स्वखर्चाने चाललेलो आहे. कुठल्या संघटनेचा पाठिंबा नाहीये किंवा काही नाही, वैयक्तिक आम्ही चाललेलो आहे. आणि सध्याला आम्ही आता फक्त किती पाच जण आहोत. आता पाच जण मिळून आपण आपल्या तालुक्याच्या वतीने पाचच जण तिथं खूप लढणार आहोत. करो या मरोची जंग लढून येणार आहोत आम्ही. जे होईल ते होईल. सर्वांनाच काम आहेत, सर्व नाही आले, आम्ही पण बिनकामाचे आहेत असं पण नाहीये. आम्हाला प्रत्येकाला काम आहेत, आम्ही सगळे शेतकरीच आहोत. तुम्ही तरी कोणी ना कोणतरी कुठेतरी जॉब करत असाल, कुठेतरी काहीतरी काम करत असाल, तुम्हाला काहीतरी इन्कमचा सोर्स असेल, पण आम्हाला शेतीशिवाय पर्याय नाही. तरी पण आमची एक नाळ जोडलेली आहे, ती म्हणजे आपल्या शाळेला. आणि शाळेसोबत नाळ जोडलेली असून आम्हाला त्या शाळेचं इतकी आवड लागलेली आहे की आम्ही त्या शाळेला सोडू शकत नाही. त्यामुळे आमचा हा लढा फक्त शाळेसाठी चाललेला आहे की जेणेकरून आपल्या मराठी शाळा वाचल्या पाहिजेत. आणि त्या शाळेच्या अस्मितेचा प्रश्न आहे, नोकरी मिळेल नाही मिळेल हा नंतरचा विषय, पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ज्या आपल्या मराठी शाळा ह्या टिकवायच्यात आणि सगळ्यांना मिळून आपल्या मराठी शाळेसाठी लढायचंय.
आता आम्ही जे चाललेलो आहेत, आमचं काय नियोजन आहे आम्ही ते तुम्हाला पुढच्या भागामध्ये दाखवूच. आता थोडं थोडं आम्ही पूर्ण तुम्हाला माहिती देत राहू का कशा पद्धतीने चाललो आहोत, कशा पद्धतीने लढणार आहोत. आता सर्व काही सांगत नाहीत, प्रत्येक टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही तुम्हाला सांगत राहू कशा पद्धतीने नियोजन आहे, पुढे जाऊन आम्ही काय करणार आहोत, आमचे मुद्दे काय आहेत, आमच्या मागण्या काय आहेत. म्हणजे आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या, पण आमच्या मागण्या म्हणजे आपल्या मागण्या, आम्ही जे जण चाललेलो आहोत आता सगळ्यापेक्षा वेगळ्या मागण्या आमच्या आहेत की आम्हाला कशा पद्धतीने रोजगार भेटायचा, भेटला पाहिजे, आपल्याला पण कशा पद्धतीने रोजगार देण्यात यावा, या संदर्भात आमच्या मागण्या आहेत. आम्ही त्या मागण्या मान्य मागण्यासाठी आणि त्या मागण्या सांगण्यासाठी शिंदे मामाकडे चाललेलो आहोत. उद्या शिंदे मामाच्या घरी आम्ही आंदोलनासाठी चाललेलो आहोत आणि शिंदे मामाकडून आम्हाला अपेक्षित असं काहीतरी उत्तर भेटेल ह्याच भावनेने आम्ही तिथपर्यंत चाललेलो आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आष्टी तालुक्यातून आम्ही मुंबईला ठाणेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करण्यासाठी चाललेलो आहे.
सगळ्याला घ्या.
आम्ही तिथं जाऊन त्या ठिकाणी काळी दिवाळी साजरी करण्यासाठी चाललेलो आहोत. तर माझी सर्व प्रशिक्षणार्थीला विनंती आहे की तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी आंदोलनासाठी यावं. धन्यवाद.
आमचे मामा, आमचे मामा, आमचे मामा, लाडके मामा. कुठं आलोय आपण? मामाच्या गावाला आलो ना. मामाला गोड बोलून.